नवापूर तालुक्यात विसरवाडी येथे खाटू श्याम बाबाचे फाल्गुन उत्सवानिमित्त संकीर्तन व निशाणी यात्रा संपन्न झाले. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्यात फाल्गुन महोत्सव साजरा केला जातो. या निमित्ताने येथे कीर्तन, दिव्यज्योत व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. मोठ्या भक्तिभावाने श्यामप्रेमी कीर्तनासाठी हजेरी लावतात. दिनांक सोळा मार्च रोजी रविवारी संध्याकाळी येथील शिवमंदिरापासून निशाण यात्रा प्रारंभ करण्यात आला. ढोल ताशाच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने ही निशाणी यात्रा कीर्तन स्थळापर्यंत काढण्यात आली. रात्री सात वाजल्यापासून कीर्तनास प्रारंभ करण्यात आला. यावेळी कीर्तनासाठी राजस्थान येथील प्रसिद्ध गायक संतोष व्यास, रिंगस राजस्थान, दीपाली यादव भोपाल यांनी सुमधुर वाणीत कीर्तन करून श्याम भक्तांना मंत्रमुग्ध केले. यावेळी फाल्गुन महोत्सव असल्याने रंगांची होळी खेळण्यात आली. बालकांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी या रंगोत्सवाचा आनंद घेतला. सहावे संकीर्तन कार्यक्रमाचे आयोजन विसरवाडी येथील शिवभजनी मंडळ तसेच श्याम प्रेमी परिवारातर्फे करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व भाविकांनी परिश्रम घेतले. यावेळी कीर्तनासह महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. I N D T V न्यूजसाठी निलेश गावित, विसरवाडी यांचा रिपोर्ट.